मित्रांनो, तुम्हाला पण तुमचं स्वतःचं कौतुक केलेलं आवडतं, पण मित्रांनो तुमचं कौतुक पण तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही समोरच्याचं कौतुक कराल, तुम्ही दुसऱ्याशी तसं वागाल. म्हणजेच तुम्ही तुमच्या बायकोशी तसं वागलात किंवा तुमच्या गर्लफ्रेंडशी तसं वागलात तर ऑफकोर्स तुमचं कौतुकच होणार आहे. तेव्हा तिला पण असं वाटणार, वा किती छान आहे माझं नशीब की माझ्या नशिबात हा आला. तर मित्रांनो, कोणत्या अशा आहेत त्या पाच गोष्टी ज्या मुली ओपनली बोलून दाखवत नाहीत? चला तर मग व्हिडिओला वेळ न लावता सुरुवातच करूया. मित्रांनो, अशा आहेत या गोष्टी ज्या तुम्ही कोणत्याही स्त्रीसोबत म्हणजे फॅमिलीतील तुमची वहिनी असेल, तुमची बहीण असेल, ताई असेल, जे कोणी पण असेल, म्हणजे कोणत्याही स्त्रीसोबत असताना तुम्ही या गोष्टी केल्या तर त्यांना पण असं फील होईल, वा काय जेंटलमन आहे हा. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं जेव्हा ती तुमच्यासोबत असते तेव्हा तू तिने साडी वेअर केलेली असते, ड्रेस वन पीस असतो किंवा शॉर्ट्स असतात. तर मित्रांनो, तेव्हा तिला फोन करणं, कॅरी करणं तेव्हा अनइझी वाटतं. तेव्हा मात्र तुम्ही जर बोलला दे मी माझ्या खिशात ठेवतो, तर तिला वाटतं खूप भारी वाटतं. कारण जरी पर्स असली तरी त्याच्यामध्ये कशाला ओझं, तुम्ही आहात ना, तुम्ही आहात ना तर तुमचा उपयोग झाला पाहिजे आणि तिला वाटलं पाहिजे माझी किती काळजी करतोय. मित्रांनो, बऱ्याच वेळा अशा ड्रेसअपमध्ये मुली वेंधळ्या होतात किंवा काही ठिकाणी मोबाईल विसरून जातात, तेव्हा तुम्ही तिचा मोबाईल तुमच्याकडे ठेवायचा आहे. पण मित्रांनो, चेक नाही करायचा, तर फक्त तुमच्याकडे ठेवायचा आहे. तेव्हा तिला वाटेल वा ह्याला किती काळजी आहे माझी, किती छान आहे हा. मित्रांनो, तिचा तुमच्यावर विश्वास असेल तर ती नक्कीच तुमचा तुमच्याकडे मोबाईल देते. मित्रांनो, नंबर टू, जेव्हा प्रत्येक तुमची गर्लफ्रेंड तुमच्यासोबत असते तेव्हा तुम्ही तुमच्या मित्राला तिचं इंट्रोड्यूस करून देता, म्हणजेच ही ही माझी गर्लफ्रेंड आहे, तेव्हा तिला खूप भारी वाटतं. तेव्हा मुलींना असं वाटतं how sweet, याने मला त्याची गर्लफ्रेंड म्हटलं आहे, मी याची गर्लफ्रेंड आहे असं इंट्रोड्यूस केलं आहे, खूप भारी वाटतं त्यांना. नंबर तीन, मित्रांनो तिला एक छानसं क्यूट निकनेम द्या, मग ते नाव कोणतंही असो, कारण मुलींना खूप भारी वाटतं जेव्हा तुम्ही प्रेमाने किंवा एखाद्या नावाने तिला विशिष्ट बोलवता, तेव्हा मुलींच्या मनामध्ये लाडू फुटतात. कधी कधी मुलां मुलांना हे त्या बोलून दाखवत नाहीत, पण त्यांना हे मनातून खूप आवडलेलं असतं. मित्रांनो, तुम्ही कुठे बाहेर गेला असाल असाल आणि फोर व्हीलरमध्ये असाल तर मित्रांनो तिला थंडी वाजत असेल, म्हणजेच तिनं तिच्या तुम्हाला जाणवलं की तिला थंडी वाजते, तर मित्रांनो तुम्ही ए सीचं टेम्परेचर थोडं ॲडजस्ट केलं तर तिला वाटणार वा किती भारी आहे माझं बॉयफ्रेंड, याला किती काळजी यार माझी, वाव सो स्वीट. तेव्हा अशा फिलिंग्स तिच्या मनामध्ये नक्की येतात. आता मित्रांनो नंबर पाच, बघा तुम्ही एखाद्या ठिकाणी फिरायला गेला तेव्हा तुम्ही स्वतःहून जर तिला बोललात की दे मी तुझे फोटो काढतो आणि तुम्ही तिचे फोटो काढले, एखाद्या स्टोरीला लावलं किंवा त्याच्यावरती एखादं गाणं बनवलं तर तिला वाटतं वाव किती तिला ती फिलिंग तिची खूप वेगळी असते, तिला खूप हॅपीनेस मिळतो आणि ती प्रत्येक त्या गाण्याचं लॉजिक लावते, त्या गाण्यावरती खूप विचार करते आणि वाव तिला फिलिंग तेव्हा खूप भारी वाटतं. मित्रांनो, या गोष्टी तुम्ही त्या पु प्रत्येक स्त्रीला त्या पुरुषाकडून हव्या असतात. मित्रांनो, तुम्ही या केल्या तर तुम्ही तिच्यासाठी सगळ्यात बेस्ट बनता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्याशी तुम्हा सर्वांना अगदी मनापासून विनंती करते.